आणि इथं त्यांनी लिहिलं योग गर्भ योग, अध्याय 5वा. योग म्हणजे काय? योग म्हणजे जोडणे. योग म्हणजे काय? जोडणे. म्हणजे आत्म्याने परमात्म्याला जोडणं. जर आपण परमात्म्याला जोडलंच नाही, आयुष्यभर आपण श्रवण केलं आणि आपण त्या परमात्म्याला जोडलंच नाही, परमात्म्याशी एकरूप झालोच नाही, तर सांगितलंय की सर्व कर्म निरर्थकम, केलेलं सगळं व्यर्थ जाणार आहे. आणि म्हणून आपण ज्ञानेश्वरी इथं का लावलेली आहे की प्रत्येकाने समजून घ्या. प्रत्येक शब्द अक्षरांच्या सुटलेल्या गाठी, प्रत्येक शब्दामध्ये काय आहे, गाठ मारलेली ज्ञानोबराने, पण ती सोडण्यासाठी आपल्याला चौथा अध्याय दिला. चौथा अध्याय हा आपल्या ज्ञानेश्वरीचा कणा आहे बरं का. आपला कणा आहे की नाही, त्या कण्यामध्ये सगळं येते. जे ज्ञान आहे ना आपला पाठीचा, त्याला आपण मणका बोलतो. त्या मणक्यामध्ये संपूर्ण चौथा अध्याय त्यांनी सांगितला. आणि त्या कण्याची आपल्याला ओळख नाही. कणा म्हणजे काय? ज्ञानाचा मुख्य पाया आहे तो. आणि म्हणून हा योग मी पहिल्यांदा सूर्याला सांगितला, सूर्याने मनूला सांगितला, मनूने इक्ष्वाकूला सांगितला. मग तो ज्ञान, ते ज्ञान काय आहे? आणि म्हणून त्याने लिहिले चौथ्या अध्यायामध्ये, ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती आणावे तरी संतांची सेवा करा सांगितलं आहे. आणि संतांच्या सेवेशिवाय ज्ञान मिळत नाही. मग ते संत कसे असावे तर तत्वदर्शी असावे. आणि तत्वदर्शी गुरुला आपण शरण जायला पाहिजे. बाकी गुरु जगामध्ये पायलीचे 50 आहेत, पण तत्वदर्शी गुरु नाही आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वरी कोणी घेत नाही, कारण ज्ञानेश्वरी कठीण आहे. जरी अर्जुनाला तिने सांगितलं असले तरी ते आपल्यालाच सांगितलेले आहे. अर्जुनाला त्याने काय केलेलं आहे, माध्यम धरलेलं. आपणच अर्जुन आहोत, तुम्ही आम्ही सगळे अर्जुनच आहोत, तुम्ही आम्ही सगळे अर्जुनच आहोत. म्हणून योग गर्भ योग म्हणजे जोपर्यंत आपण त्या परमात्म्याशी एकरूप होत नाही, परमात्म्याशी एकरूप व्हायचा मार्ग काय? नाम. नाम साधन आहे. नाम साधन, नाम हे साधन आहे ना, ते सोपं आहे. पण सोपं जरी असलं तरी ते कळण्यास कठीण आहे. का? कारण जशी ज्ञानाची गर्भधारणा होते, इथं त्याने ते सांगितलं योग गर्भ, काय सांगितलंय? ज्ञानाची गर्भधारणा होते. आणि चौथा अध्याय त्यांनी तो बरं का, तो पूर्ण केली शिडी चौथ्या अध्यायाची, की ज्ञानाची गर्भधारणा झाली. आणि गर्भधारणेतून काय होतो? योग गर्भ योग. आणि गर्भधारणा झाली तरच आपण काय होऊ, त्या परमात्मा स्वरूपाचं आपल्याला ज्ञान होणार आहे.
परमात्मा स्वरूपाचं ज्ञान कधी होणार आहे? जर आपल्याला त्या नामाची गर्भधारणा झाली आणि गर्भधारणेतून पुत्र होतो, जसं आता स्त्रियांना माहिती आहे की गर्भधारणा झालं की पुत्र होतो, तसा नामाची गर्भधारणा झाली तर विवेक नावाचा पुत्र जन्माला येतो. काय होतो? विवेक. आणि तो विवेक आपल्याला काय करतो? ही ज्ञानेश्वरी वाचायला लावतो. या ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सगळं ज्ञान आपल्याला मिळणार आहे, पण विवेक नावाचा पुत्र आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. म्हणून पुत्र व्हावा गुंडा ज्याचा हा तिन्ही लोकी झेंडा हो. ज्ञानोबरायासारखा आहे, तुकोबारायासारखे आहेत, भक्त प्रल्हादासारखे आहेत, ध्रुवबालासारखे आहेत. आणि तसं आपल्याला ज्ञानोबारायांनी काय सांगितलंय की माझ्या पद्धतीनं तुम्ही जा, हळूहळू हळूहळू मानत मानत जावे मुळाकडे. आपल्याला मूळ मिळालं पाहिजे. आपल्याला त्या भगवंताची ओळखच नाही. तो भगवंत आहे कसा? चौथा अध्यायात त्याने सांगितलंय की जेन संगेची मी पितया वसुदेवासी, जेन संगेची मी माते देवकीशी, जैन संगेची मी बंधू बलिभद्रासी. आणि ते ज्ञान आम्ही तुम्हाला सांगायला आलोय, बरं का. बघा, भगवंतानी सांगितलंय आणि कोणाला सांगितलं नाही, आणि फक्त अर्जुनालाच सांगितलंय. म्हणजे ते ज्ञान काहीतरी गुह्य असेल की नाही? जनरल कॅटेगरीमध्ये हे ज्ञान मोडत नाही ज्ञानेश्वरीचं. आणि जरी एखादा माणूस इथं सांगायला आला जनरल अभ्यासामधून, तर ते इथं त्यांना इथं तिथपर्यंत पोहोचणार नाही, ज्ञानोबारायापर्यंत पोहोचणार नाही. आणि मग संतांनी जे सांगितलंय त्या पद्धतीनंच जायला पाहिजे. जरा आपण वाकडा तिकडा गेलो तर त्याचं काय आपल्या डोक्यावर फुकट, डोक्यावर आपल्या फुकट खापर फुटेल. तसं करू नये. तर प्रत्येकाने हे ज्ञान घ्या, कारण ही ज्ञानेश्वरी आपल्याला फार आपण सगळे भाग्यवंतच आहोत आणि आपल्याला भाग्यवंत आपण सगळे असल्यामुळे ही ज्ञानेश्वरी या मुखातून तुम्हाला ऐकायला मिळतं, संतांच्या मुखातून तुम्हाला ऐकायला मिळतं. सगळे संतच आहेत बरं का. आज आपल्याकडे प्रदीप महाराज, थोडक्यात बोलतो मी 5 मिनिटासाठी. बघा, त्यांनी जो काय हा वसा उचललेला आहे आणि वसा उचलल्यानंतर त्यांनी जे ज्ञान सांगायला सुरुवात केलेली आहे, हे ज्ञान चांगल्या चांगल्या सप्त्यामध्ये पण सांगितलं जात नाही. खरं म्हणजे पहिलं म्हणजे कोणाला माळ घालायचीच ताकद होत नाही, हे त्यांनी धैर्य केलेलं आहे. मी बघितले अनेक मंदिरे आहेत, सप्ताह करतात 7-7 दिवस, वर्षानुवर्षे 50-50 60-60 वर्षे सप्ताह चालू आहे, पण आत्मज्ञानाबद्दल त्यांना जराही काही सांगता येत नाही.
कीर्तनकार कुठला ठेवावा हेही त्यांना कळत नाही. का? तर स्वतःलाच ज्ञान नाही. ते ज्याचं अखंड कीर्तन चालू आहे ना, बरं का, कीर्तनाचे नी नटनाट्ये नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले, नामच उरत नाही, पापाचं नाम निशाणा उरतच नाही. एवढं भजन अखंड चालतं. कीर्तन म्हणजे भजन चालतो अखंड, जो आपला श्वास जातो येतो तो भजन आहे. आणि त्या भजनाच्या माध्यमातून ज्ञान होतं. परत परत सांगतो तुम्हाला मी, आज तुम्हाला 2-2.5 वर्ष मी तेच सांगतो की तुम्ही नाम घ्या, ध्यान करा. ध्यानाला बसल्यावर हे ज्ञान मिळणार आहे. आणि एक ध्यान आपल्याकडे नसेल आणि जर ज्ञान झालं असेल तर ते आपल्याला जाताना कामाला येणार नाही. इथे फुशारकी मारायला मिळेल, ह्या गादीवरनं मोठे मोठे तुम्हाला बाता मारता येतील, पण जाताना उपयोगी येणार नाही. आणि त्यांनी सांगितलंय की याच्या आधी जे जे सगळे संत ऋषीमुनी आले त्या सगळ्या ऋषीमुनींनी हे ज्ञान घेतलं आणि सहज त्या आत्मस्वरूपाशी एकरूप झालं आणि ते विलीन झाले. कशामध्ये? आत्मतत्वामध्ये विलीन झाले. म्हणजे योग गर्भ योग म्हणजे योग तुमच्याकडे आला, भगवंताशी एकरूप व्हायचा योग आला तर नामाची गर्भधारणा होते आणि नामाच्या गर्भधारणेतून आपल्याला भगवंताशी जुडता येतो. योग गर्भ योग, हा तो योग इथं माऊलींनी काय केलेला आहे आपल्याला या 5व्या अध्यायामध्ये दिलेला. आता भगवंताशी जोडायचं आपल्याला. तो म्हणे पंडुसुता, तो म्हणे का कुंती सुता, हे संन्यास योगू विचारिता मोक्ष करुता कृता दोन्ही होती. भगवान म्हणाले हे कुंती सुता, खरोखर विचार केला असता कर्मयोग आणि कर्मत्याग हे दोन्ही मोक्षदायकच आहेत, दोन्ही पण मोक्षदायक आहेत. आता तुम्हाला सांगतो, कर्मयोग आणि संन्यास योग हे दोन्ही एकच आहेत. दोन्ही काय आहेत? एकच आहेत, वेगळं नाही आहेत. पण इथं त्यांनी दाखवले ते शब्दामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, शब्दामध्ये फरक केला, एवढाच केला. पण कर्ममार्ग आणि कर्मसन्यास मार्ग हे एकच आहेत. कारण कर्म करता करता आपल्याला काय करायचं, कर्म करता करता आपल्याला भगवंताच्या नामाशी एकरूप व्हायचं आपल्याला. पुढे त्याने गेली दिलंय, जो गेल्याची सेन करी न पावता सार न धरी, जो सुनिश्चल अंतरू मेरू जैसा, मी आणि माझी आठवण विसरले जायचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. काय सांगितलंय संन्यासी कोणाला सांगितलंय? मी आणि माझी आठवण. म्हणजे कुठलाही काम करताना आपण भगवंताशी एकरूप होऊन कार्य करायला पाहिजे. मी आणि माझी आठवण विसरले जयांचे अंतःकरण, अंतःकरणामध्ये अंतःकरणामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, काम करता करता त्या भगवंताच्या नामामध्ये नामाशी एकरूप होता होता सगळं कार्य करायला पाहिजे आपण. आणि आपल्या मुखामध्ये नाम येत नाही आणि अखंड कर्म करतो आपण, पण ते कर्म आपल्याकडे राहतात आणि तेच कर्म आपण जे काय संपूर्ण आपण कर्म केले आणि ते आपण भगवंताला अर्पण केले तर भगवंत आपल्याला काय करतो, त्या कार्याला सहकार्य करत असतो, सहाय्य करत असतो. तरी जाण नेनो सकळा हा कर्म योग उकीर प्रांजळा, जैसी नाव स्त्रिया बाळा तोय तरणी. तथापि नाव जशी बायकांना व मुलांना उदक तरून जाण्यास सोपे आहे, तसा जाणत्यालाच व नेणत्याला संसाररूपी समुद्र तरून जाण्यास हा कर्मयोग खरोखर सोपा आहे. एखादी नाव दाखवले त्याने, हे नावेमध्ये बघा स्त्रिया असतात, पुरुष असतील, मुलं असतील, काका असतील, मामा असतील, सगळे बसलेले आहेत. मग ती एका नावेमध्ये बसलं तर पलीकडच्या तीराला कोणी असतील ते, काका असो, मामा असो, मुलं असतील, छोटी मुलं असतील, तरुण पुरुष असतील, पण एकदा का त्या नावेत बसलं तर जाते कुठे, पलीकडे जातं. तसा कर्मयोग आणि कर्मसन्यास योग हा एकच आहेत म्हणतो, वेगळं नाही आहे. जसा एखाद्या नावेमध्ये बसल्यावर नावेचं काम काय आहे, ते पलीकडे नेणं आपलं काम आहे. तसं दोन्ही योगापैकी कुठलाही योग तुम्ही घेतला तर आपल्याला कुठे नेणार आहे, तर इहलोकातून परलोकामध्ये आपल्याला जाता येईल. माऊलींना ते सांगायचं इथं की तुम्हाला इहलोकातून परलोकात जायचं आहे तर ज्ञानमार्ग आणि कर्मसन्यास, कर्ममार्ग आणि कर्मसन्यास मार्ग हे जे आम्ही सांगितलंय ते एकच आहे, वेगळे नाहीत ते सांगते. तैसे सारासार पाहिजे तरी सोहपा हाई हाईच देखीजे, येणे संन्यास फल लाहीजे अनायासे. सारासार विचार करता हाच एक सोपा आहे आणि ह्याचे आचरण केले असता अनायासाने कर्मत्यागाचेही फळ मिळते. बघा सोपा आहे म्हणतो हा. ह्याचं जर आचरण केलं आपण तर कर्माच्या फळाचा त्याग पण आपोआप होतो. माणस लक्षात ठेवा, याच्यामध्ये साचा लक्षात घ्या काय या अध्यायाचा मूळ साचा काय, की आपण कुठलेही कर्म करताना आपला देहभान विसरून त्या परमात्म्याचं भजन जमलं पाहिजे आपल्याला. काय जमलं पाहिजे? भजन जमलं पाहिजे आपल्याला. आणि आपण सगळे जर कर्म केले आणि आपल्याला भजनच जमलं नाही कर्म करता करता, तर ते ॲटोमॅटिक कर्म आपल्याला कर्माचा काय होतो, कर्माचा माणसाला अहंकार होतो. आणि एखादा अहंकार आपल्या आतमध्ये आला किंवा कर्म आपण चांगले केले आणि ती बाजू आपल्याकडे घेतली तर आपल्याला ध्यान लागत नाही, आपल्याला काय लागत नाही, ध्यानाला बसल्यानंतर ते सगळे विचार आपल्याकडे येतात. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलंय, अरे बाबा तू कर्म कर पण सगळे मला अर्पण कर. मागे लिहिलं की नाही, उचित कर्मे आघवी तुवा आचरुनी मज अर्पावी. सगळी कर्म कर पण ती मला अर्पण कर. परचित्त वृत्ती विनासावी आत्मस्वरूपी. बघा काय सांगतात भगवंत, परंतु तुझं चित्त एका आत्मस्वरूपाकडे आण, आत्मतत्वाकडे आण. आणि ह्या आत्मतत्वाकडे येत नाही, कोणाचंच चित्त आत्मतत्वाकडे येत नाही. का येत नाही? तर कुठल्याही कर्माचा, कुठल्याही कार्याचा माणसाला काय होतो, अभिमान होतो. आणि अभिमान झाला, तुकोबारायांनी लिहिले की नाही, अभिमान झाला तुका म्हणे वाया गेला. कुठल्याही गोष्टीचा माणसाला अभिमान होतो. एखादे चांगलं कार्य हातातून झालं माणसाकडे की अभिमान होतो. आणि हा अभिमान जायचा असेल तर भगवंतांनी लिहिले, तरी गेल्याची सेन करी न पावता चाड न धरी, जो सुनिश्चिलांतरू मेरी जैसा. काहीही झालं, किती पण चांगलं झालं, गेल्याची सेन करी, सगळं जरी गेलं तरी आपल्या भगवंताचं नाम जायला नाही पाहिजे. ज्ञानेश्वरीचं मूळ उद्दिष्ट काय, की तुमचं नामस्मरण अखंड चालणं हा मूळ उद्दिष्ट आहे. मी तुम्हाला नामस्मरणावरच भर देणार आहे. का? नामस्मरणातून मोक्षाकडे जाता येईल. तुम्हाला किती ज्ञान झालं ना ते भगवंत तुम्हाला विचारायला पण येणार नाही. तर अंतकाली सगळं विसरायला होतो. सगळं महाराज ते जेवढं आपल्याकडे ज्ञान असेल ना सगळं विसरून जातो. बघा मेमरी पण काम न करत, शेवटी शेवटीला मेमरी काम करत नाही. मग भगवंत विचार करतो की असं माझं अखंड भजन कोणाचं चालू आहे? भगवंत वाट बघत असतो अखंड भजन कोणाचं चालू आहे. ज्ञानी किती आहे त्याला विचारत नाही भगवंत, किती ग्रंथ वाचले ह्याला विचारत नाही. किंमत कशाला आहे? भजनाला किंमत आहे. त्या आधी तेच सांगितलंय, देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील. अरे मीच त्यांना तसं बनवलंय आणि मलाच टाकून दिला. मीच त्यांना भजन तिथे चालू करून दिलेलं आहे अभिच्या ठिकाणी, आणि तो भजन तुम्ही विसरलात तर प्रत्येकाला जाताना त्रास होणार आहे. भगवंतापर्यंत पोहोचण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे नाम. काय आहे? काय काय कुठला मार्ग आहे? नाम. आणि तो यज्ञ आहे. मी तुम्हाला तिसऱ्या अध्यायात सांगितलंय, नाम जप यज्ञ तो परम लिहिले की नाही? अनादिकालचा नाम जप यज्ञ, यज्ञ तो विजतच नाही, तुमचाही चालू आहे, पण आपलं तिथं लक्ष नाही. संत रामदासांनी सोप्या भाषेत लिहिलंय, हे तो लक्षांशी अनुभवणे, त्याचा वाच्यार्थ काय काम, वाचेचं काम काय काम म्हणतो भजनामध्ये? वाचेचं कामच नाही सांगितलंय, ऐकण्याचं पण काम नाही.
हे तो लक्षांत सालवणे, तसंच नाभीच्या ठिकाणी सारखं लक्ष देत राहायचं आपलं. ती जी आपली कुंडलिनी आपल्या ब्रह्मरंध्रात कशी येईल, ही कुंडलिनी जागृत होणं म्हणजे ज्ञान आहे. आणि ज्याची कुंडलिनी जागृत झालेली नाही मग तो अभाग आहे. अभाग येणारा त्याला समजत नाही, अभाग आहे तो भाग्यवंत. म्हणून भाग्यवंत कोण आहे? भाग्यवंत घरी भजन कीर्तन त्याची वाट पाहे. हे कशाला लिहिलं? जो भाग्यवंत त्याचं अखंड भजन चालू आहे, असा भगवंत वाट बघतो की कोण कोण भाग्यवंत आहे. आणि तुकोबाराय भाग्यवंत ठरले म्हणून लिहिले, उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली. आणि मला संत भेटले, त्यांनी माझी पद्मनाभ जोडून दिले. जे आईच्या पिंडामध्ये चालू होतं भजन माझं बंद पडलं आणि मला तसे संत भेटले आणि परत मला जोडून दिली. आणि म्हणून तुकोबाराय भाग्यवंत. आपण सगळे अभाग्य आहोत. भजनाला किंमत आहे, भजनाकडे तुम्ही या. एक भजन हातात आला की ज्ञानेश्वरीचा तुम्हाला सगळा अर्थ कळेल. आम्हाला इथून तुम्हाला या व्यासपीठावरनं हे व्यासांचं ज्ञान आहे. हे ज्ञान कोणाचं आहे? हे व्यासांचं. कुठून आलं ते? नारद महर्षींनी त्याला ज्ञान दिलं, व्यासांना हे नाम दिलं आणि मग त्याच्याकडे ही सगळी कळा आली. नारद मुनीने ज्ञान दिलं. कोणी दिलं? नारद महर्षी. त्याला भेटले कोणाला? व्यासांना. नारद मुनी अजून कोणाकोणाला भेटले? ध्रुवाला भेटले, अजून भक्त प्रल्हादाला भेटले आणि एका ठिकाणी कृष्ण परमात्म्याच्या वडिलांनाही भेटलेले आहेत. लक्षात ठेवा, भागवत वाचा, त्याच्यामध्ये दिलंय, भागवतामध्ये सांगितलंय. नारद महर्षी आले आणि त्या बरं का वसुदेवाला एवढा आनंद झाला की गगनात मावत नाही एवढा आनंद झाला. आणि त्याने सांगितलंय, अरे बाबा बघ, हे सगळं जे काय आता तू नाम सगळ्यांना दिलेलं आहे, बरेच लोक तुझ्या नामातून तरलंय, तर मला पण ते सांगितलंय, वसुदेवाने सांगितलंय, भागवत वाचा, त्याच्यामध्ये दिलंय. आणि तो म्हणतो की बरं झालं तू आलास. आणि षोडोपचार पूजा केलेली आहे नारदांची. कोणी कोणी? हा, षोडोपचार पूजा केली वसुदेवाने. आणि त्याने सांगितलं की बघ, मी जेव्हा दुःखात होतो तेव्हा मी सांगितलं, मी पुत्रप्राप्तीसाठी सगळं मागितलं, पण भगवंता माझ्यासाठी मी काहीच मागितलं नाही. का तर मी पुत्रप्रेमामध्ये अडकलो होतो. बघा, देवाचा बाप सांगतो, विचार करा तुम्ही, मग ते नाम काय असेल, किती किती सखोल ज्ञान आहे याच्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, ह्या गादीवरनं नाम घ्या, नाम घ्या, नाम घेता राहू नका सांगितलंय. हे आम्ही जे बोलतो ना, ही नामाची ताकद आहे, आमची ताकद नाही, आमच्या गुरूंची ताकद आहे.
गुरु भेटले आम्हाला, श्रीपाद बाबा, रामदास बाबा, पांडुरंग दिवेकर बाबा, आणि म्हणून आम्हाला हे सगळं मिळालं. बघा, आता एकदा ज्ञानेश्वरी वाचल्यावर तुम्ही काही पण सांगू शकता, पण आत्मज्ञान नाही सांगू शकत. नाही, आत्मज्ञानामध्ये सगळं दडलेलं आहे. तुम्हाला कुठेच जायची गरज नाही सांगितलं आहे, कुठेच जायची गरज नाही. एक तुम्हाला ध्यान लागलं ना, आणि जर त्या परमात्म्याचा स्पर्श झाला, त्या नामाचा, संपला विषय. तुम्हाला ज्ञान तुम्हाला शोधत येण्याची गरज नाही. आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो, फक्त तुम्ही तुमच्या आत्म्याशी एकरूप व्हा. भगवंत तुमच्या आतमध्ये लांब नाही आहे, कुठंच जायची गरज नाही सांगितलं. आणि ते ज्ञान आपल्याला कुठे मिळतो? म्हणून गुरु शोधून करा ते ज्ञान पायका बरवे, जरी म्हणे आता तरी संताया भजावे. संतांची सेवा करा, संतांची सेवा केली तरच मेवा आहे.